जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंज येथे नांदगाव कोहली मार्गे हर्सुल गावाला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याचं काम सुरू करण्यात आलंय. या रस्त्यामध्ये अनेक आदिवासी पाडे तसेच तीन किलोमीटर अंतराचा घाट असल्यामुळे या रस्त्यावर संरक्षक भिंत बनवण्याची मागणी केली जात होती. दरम्यान ही मागणी संबंधित प्रशासनानं मान्य करत या ठिकाणी संरक्षण भिंत उभारण्याचं काम हाती घेतलंय. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप स्थानिक रहिवासी आणि आदिवासी संघटनांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलाय. आदिवासी कार्यकर्ते बिरसा मुकणे, गोकुळ ढोरे, रमेश शेवरे, रोहिदास देशमुख, गोविंद बदादे, विलास ढोरे, गुजर ढोरे, शंकर ढोरे यांसह विविध कार्यकर्त्यांनी याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी आणि संबंधित ठेकेदाराला जाब विचारला. मात्र त्यांनी यावेळी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं संतप्त झालेल्या या कार्यकर्त्यांनी संबंधित प्रशासन अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच भिंतीचे काम करत असताना या ठिकाणी लोखंडी बार तसेच कच वाळू न वापरता दगडधोंडे वापरले जात असल्याचा गंभीर आरोप या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलाय. यामुळे आता संबंधित प्रशासन याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नांदगाव अंतर्गत जो पी डब्ल्यू एचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेलगत आपली जी वाल भिंत असते ती सध्या बांधायचं काम चालू आहे. आपण बघू शकतो हे जे बांधायचं काम चालू आहे तर बऱ्याचसा म्हणजे बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आणि झाल्यानंतर त्याला कोणत्या प्रकारचं म्हणजे पाणीच मारलं नाही. हे पहा, याला पाणीच मार जसं काम झालं त्या दिवशीपासून याला पाणीच मारलं नाही. याला भे भेगा पडल्या तिथं अशा. आणि हे जे पी सी सी आहे शेंट आपले जे वाल आहे ते वालवरती जे उभं राहते त्याला बेस लागतो. बेस म्हणजे जसं आपण सेंटरिंग वगैरे करतो त्याला सलिया बार म्हणतात, ते बार यांनी टाकायला पाहिजे. या ज्या वालमध्ये आहे ना, या वालमध्ये कोणत्याच प्रकारच्या बार वापरलेले नाहीत. तर ते आम्हाला एकच म्हणजे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारांना हे जे उभं राहिले इंजिनियरांना का ते कोणत्या बेसवरती उभे राहते, हे जे तुम्ही वाल बांधलेले आहे ना ते कोणत्या बेसवरती उभं राहू शकते आणि टिकल कसं काय, त्याला आपण सलिया सेंटरिंग केलेलं नाही याच्यामध्ये. हे फक्त कसं त्याची एक फॉर्मॅलिटी म्हणून ते उभं केलं आहे बस. आणि ते केलं आणि कसं तरी बिलं पास करायचे, निघून जायचं. अतिशय म्हणजे जे ठेकेदार आहेत त्यांना आहे ना अतिशय इतका मोठ्या प्रमाणात त्यांचा भ्रष्टाचार चालू आहे सध्या इकडे आदिवासी पाडा. आणि इकडं कसं आहे, कोणी विचारणार नाही, सगळे आदिवासी समाज गोर गरीब असते, त्याच्यामुळे हे लोक आहे ना कसं तरी करून आपलं काम कसं तरी धकून बिलं पास करून निघून जात असते. यांना कोणत्या आदिवासी समाजाशी याचा यांचा काहीच घेणं नाही. यांना यांना फक्त आपल्या पैशाशी मतलब आहे ठेकेदार. यांना सरकारला आणि प्रशासनाला एकच विनंती आहे, हे ठेकेदार सदर कारवाई करून यांना आपण काळ्या यादीत डांबवण्यात यावं, अशी समस्त गावकऱ्यांची विनंती आहे.
Bureau report, D N A Nashik news, Trimbakeshwar.